हां, आपलं दहापर्यंत झालेलं होतं, अकरा बा बारा वही झालं होतं, अकरा बाराही झालं होतं. आता त्याच्या समोरचं बघूया. प्राचीन काले उत्कीर्ण हा अभिलेख हा नाम. आता जरा आतमधून बघा कुठे उत्कीर्ण हा अभिलेख हा कुठे आहे, जरा थोडंसं बघा.
मॅम,
अ स्टार्ट नहीं हुआ क्यों?
स्टार्ट नहीं हुआ.
I am live. देखो आलंय का?
लोडिंग होता है.
हां, आलेला ना. हं, चला बरं बघा. आता हे उत्कीर्ण हा अभिलेख हा नाम काय आहे सांगा, कुठे आहे शोधायचं. हे बघा, पुराभिलेख विद्यामध्ये प्राचीन काले उत्कीर्ण, अगदी पहिलंच वाक्य आहे पा, मार्क करा, पान नंबर सिक्स्टी, पहिलं वाक्य.
Page number
हम्म आलं?
हो मॅम.
हम्म बघा, प्राचीन काले उत्कीर्ण हा अभिलेख नाम पुराभिलेख.
sixty sixty.
तर मग आता इथे उत्तर पण मार्क करायचं कुठे, तेरा नंबरवर, आणि साठ नंबरवर तिथे ते वाक्य मार्क करून तेरा नंबर टाकायचं. कळलं का?
Ma'am, कुठे आहे तो वाक्य कुठे?
हं, वाक्य कुठे आहे? साठ नंबरवर पुराभिलेख हा बघा, पहिलंच वाक्य आहे.
हां.
पेन्सिलने मार्क करा आणि त्याच्यावर तेरा नंबर टाका.
अभिलेखन.
तेरा मतलब तुम्हारा नाही, Thirteen.
Thirteen thirteen.
Okay, कारण आपण तिन्ही भाषेत मिश्र बोलतो, तर नेमकं कोणत्या भाषेचं काय आहे ते लक्षात आलं पाहिजे.
फर्स्ट.
हम्म. नंतर चौदा
पुरा.
प्राचीन.
झालं. प्राचीन काले ब्राह्मी खरोष्ठी शारदा ग्रंथलिपी इत्यादयः डॅश प्रचलिताः. आता काय आहे? लिपिभेदाः, लिपिग्रंथाः, भाषाभेदाः. हे कुठे सापडेल? त्याच याच्यात बघा खाली, तोच जो पॅराग्राफ साठ नंबरवर आहे.
हां.
हम्म. काय आहे? प्राचीन काले ब्राह्मी खरो खरोष्ठी शारदा ग्रंथलिपी इत्यादय लिपिभेदाः.
लिपि.
बेटा, लिपी आणि भाषामध्ये काय फरक असतो?
लिपी लिखायचं.
हां, जे लिहितो ते.
लिपि मतलब वो.
मग आपण म्हणू आम्ही तर भाषा लिहितो, पण लिहायला जे तुम्ही वापरता, जसं इंग्रजीतही लिहिताना मैं आज कॉलेज नहीं जा रहा, स्पेलिंग बनवता ना, मे एम ए आय आज ए जे जो भी है, किंवा ए ए जे जो भी आप बनाते हो, तो ये कौन सी है?
हम्म. हम्म.
ये रोमन इंग्लिश. ठीक आहे. आपण हे जे वाचतोय हे कोणतं आहे? देवनागरी. हे हिंदी मराठीसाठीही आहे. तुम्हाला जर उर्दू भाषा वाचायला लावली तर येईल का तुम्हाला? नाही येणार, कारण ती अशी उलटी उलटी असते. किंवा तुम्हाला म्हटलं की आता तमिळ तेलुगू ही भाषा अशी जिलबी जिलबीसारखी आहे, ती नाही वाचता येणार आपल्याला. तर त्या लिपी वेगळ्या आहेत, ज्याच्याने आपण लिहितो त्याला लिपी म्हणतात.
आणि ज्याच्याने आपण बोलतो ती भाषा असते, बोली भाषा. बोल म्हणजे बोलतो ती भाषा. ठीक आहे. अजून एक असतं की जसं मराठीची लिपी देवनागरी, हे कोणी ठरवलं? हे शासनाने ठरवलं, म्हणजे मोठ्या लोकांनी ठरवलं. कारण त्याच्या आधी मराठी भाषा ही मोडी नावाच्या लिपीत लिहिल्या जात होती. कोणत्या?
मोडी.
मोडी नावाच्या. संस्कृत मात्र देवनागरीत लिहिल्या जात होती. मग नंतर मोडी लिपी सोडून आपण मराठीला सुद्धा आपण कोणती भाषा वापरायला लागलो? देवनागरी. ठीक आहे. तर हे कोण ठरवतं? तर हे जे धोरण ठरवणारे असतात ते ठरवतात. आपण वापरायचं मग त्याप्रमाणे. मग आपण मराठी कधी कधी इंग्रजी लिहितो, म्हणजे स्पेलिंगमध्ये लिहितो. जर एखादा साऊथ इंडियन असेल तर तो आपला मराठी शब्द त्याच्या भाषेत लिहिल. तर हे काय आहे? हे भाषांतर नाही आहे, त्याला लिप्यांतर म्हणतात. काय म्हणतात? लिप्यांतर. म्हणजे भाषेची लिपी फिक्स आहे की या याच्यातलं हवं, पण असं आहे का की दुसऱ्या याच्यात लिहिताच येत नाही? लिहिता येऊ शकतं. मग ते काय झालं? लिप्यांतर झालं. जसं मी मराठी बोलती आहे, मग मैं अभी हिंदी में बो, बोल रही हूँ, तो हे हो गया भाषांतर. बट मैं अगर ये भाषा का जो स्क्रिप्ट है वो स्क्रिप्ट दूसरे स्क्रिप्ट में लिख रही हूँ तो वो हो गया लिप्यांतर. ठीक है. नेक्स्ट, नंतर पंधरावं, पुरातत्वशास्त्रे रिकामी जागा इति एकः विभागः वर्तते. हम्म काय आहे? उत्खननं मुद्रणं प्रशस्तिः. ठीक है. अभी ये कहाँ मिलेगा आप लोगों को? तो आओ जरा, पुरातत्वशास्त्र नाम का वही उसके नीचे है, जरा पढ़ो उसको. देखो, समन्वेषणम उत्खननम उत्खननात् लब्धानाम अवशेषाणां कालमापनं तथा तेषाम् अध्ययनं सूचीकरणं प्रतिपालनम् एते विभागाः अस्मिन् शास्त्रे वर्तन्ते.
मॅम
हाँ, पेज नंबर सिक्सटी वन, उसके लिए ना वो थोड़ा सा पढ़ के पढ़ के उससे परिचय होना चाहिए अपना, तो वो अपने आप किताब आंसर देता है. ठीक है. शब्द को एक हाथे पकड़ के रखो, वो शब्द को ढूंढते रहो कि ये शब्द कहाँ मिल रहा है, फिर वो लाइन पढ़ो, ऐसा भी कर सकते हो. क्योंकि हम अभी विद्यार्थी के तौर पे पढ़ ही नहीं रहे हैं, हम किस तौर पे पढ़ रहे हैं? परीक्षार्थी, कि भाई मुझे मार्क लाने हैं बस. और वो भी ऐसे किसी की कॉपी करके गलत मीन करके नहीं लाना है, हमें वो अच्छे चाहिए, स्मार्ट पढ़ाई करनी है. ठीक है, चलो तो फिर अभी कौन सा है? पुरातत्वशास्त्रे रिकामी जागा इति एकः विभागः वर्तते. अभी कौन सा होगा फिर? ये है ना, एते विभागाः अस्मिन् शास्त्रे वर्तन्ते, ऐसा बोला है ये sentence.
हम्म.
Page number sixty one पे देखो. पहिला पॅराग्राफ, पहिल्या पॅराग्राफ मधलो पहिलून चौथी किंवा पाचवी ओळ पहा जरा, है ना.
हम्म.
काय म्हणतात? एते विभागाः अस्मिन् शास्त्रे वर्तन्ते म्हणजेच काय आहे? या विभागात, या या शास्त्रात हे विभाग आहेत.
हम्म.
मग आता अनेक विभाग आहेत, त्यातला हा एक विभाग आहे ना.
हा.
पंधरा क्वेश्चन बघा, पंधरावा हम्म पुरा पान नंबर सिक्स्टी फाईव्ह वर पंधरावा क्वेश्चन आहे, पहिलाच.
हम्म.
हा, पुरातत्वशास्त्रे इति एकः विभागः वर्तन्ते.
हम्म.
मग कोणता विभाग आहे तो?
उत्खनन.
उत्खनम. नॅचरली. चला अंडरलाईन करा आणि तेच इथे पण मार्क करा बघा, उत्खननम.
खननम.
आता काय झालं, वाक्यात फरक कुठे पडला? जे क्वेश्चन आहे तो सिंग्युलर मध्ये आहे आणि जे पुस्तकात आहे ते प्लुरल आहे.
हम्म.
त्याचं कारण असं, उत्ख पुरातत्वशास्त्रामध्ये हे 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 विभाग आहेत असं त्यांनी म्हटलंय आणि प्रश्न विचारलाय की पुरातत्वशास्त्रात कोणता विभाग आहे, तो एकच सांग विचारलाय.
हम्म.
हम्म.
कळलं? म्हणजे जसं म्हणू की आमच्या शाळेत इतके पाचवी ते दहावी वर्ग आहे, मग आपण म्हणू की मी अकराव्या वर्गात आहे, तर नॅचरली ना की आपण सिंग्युलरमध्ये बोलू, तसं हे आहे. ठीक आहे. सेम टू सेम वाक्य नाही सापडत, थोडासा समजून उमजून वाक्याला हे करावं लागतं. नेक्स्ट सोळावं, डॉक्टर शोभना गोखले महोदयायाः योगदानम, रिकामी जागा महत्वपूर्ण. कुठं कुठे शोभना गोखलेंचं नाव शोधा जरा. हां, मॅन्युस्क्रिप्टमध्ये आहे का? शोधा शोधा शोधा, शोधल्याशिवाय काही सापडत नाही. शोभना गोखले असं नाव कुठे सापडतं बघा. हे इथे आहे, मला सापडलं. टिक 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 वन, शोधा शोधा शोधा, मिल गया. मॅडमकडे लक्ष ठेवूनच असतं, मग मिळतं ते.
मिळाला.
हां, साठवा भाग आहे, साठवा साठाव्या पानावर आहे.
मिळाला. हम्म.
ठीक आहे. मग काय आहे? हां, अस्मिन शास्त्रे म्हटलंय, पण अस्मिन म्हणजे कोणत्या? हेडिंग काय आहे? Common sense.
हम्म.
अरे हेडिंग काय आहे त्याचं?
नानकशास्त्रे.
नाणकशास्त्र. मग ना नॅचरली ना
नानकशास्त्र.
आपण म्हटलं की मी हडस शाळेत आहे, मग आमच्या शाळेत आमच्या शाळेत असं म्हणाल ना की हडस शाळेत हडस शाळेत म्हणाल प्रत्येक वेळेला. तसं आहे ते. हेडिंग काय आहे? नाणकशास्त्र.
ना.
मग शेवटी काय म्हटलं? अस्मिन शास्त्रे डॉक्टर शोभना गोखले महोदया हा योगदानम महत्वपूर्ण. मग अस्मिन म्हणजे कोणती आहे?
हा.
नाणकशास्त्र. सरळ आहे.
समजतंय ना?
हो मॅम.
कठीण आहे की सोपं आहे?
सोपं आहे.
असं वाटतंय का तुम्हाला की आपलं पहिल्यांदा संस्कृत आहे? वाटतंय? पण नाही, गरज नाही आहे. आणि ज्यांचं खूप चौथ्यांदा पाचव्यांदा संस्कृत आहे तेही तुमच्याच सारखे असतात, काही विशेष फरक नाही आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही बरे आहात. चला नेक्स्ट. हम्म पुराभिलेखानाम रिकामी जागा प्रकाराः संति. आता पुराभिलेखवर या परत. हम्म पुढे पुराभिलेख.
त्रय.
हां, हे बघा इथे वाचा वाचा.
त्रयः त्रयः.
हा, त्रयः प्रकाराः संति, त्रयः प्रकाराः संति. आणि आपलं काय ठरलं होतं, हे वाक्य तुम्ही वाचायचे.
हो.
अशाने काय होतं माहितीये का, योगा करून करून रामदेव बाबाच परफेक्ट होतात, बघणारे परफेक्ट होत नाही. <laughs> तसं मॅडमचं फक्त ऐकून तुम्ही कसे परफेक्ट व्हाल? तुम्ही पण बोला.
हो.
अच्छा, तुमच्यामुळे मॅडमला दहा वेळा वाचावं लागतं, मॅडमला पाठ होऊन जातं. पेपर कोणाला द्यायचा आहे?
आम्हाला.
मग कोणी म्हणायला पाहिजे? तुम्हीच म्हणायला पाहिजे.
आम्हाला.
मग तुमचा आवाज का छोटा? नेक्स्ट, वेसर. अरे हा, हे झालं सतरावं. इथे लिहिलं का मग?
हो.
तुम्ही ते काम करताय की नाही?
हो.
की बस चला फुकट मिळालेलंच आहे? त्यांनी केलं नाही बरं मयुरेशनी. हां, नेक्स्ट. वेसर इति रिकामी जागा पद्धती मंदिर निर्माणस्य नाटकशास्त्रस्य नगर निर्माणस्य. आता बघा इथे स्थापत्यशास्त्र वास्तुकलामध्ये या, वाचा जरा. शब्द कोणता शोधायचा? वेसर असा कीवर्ड कुठे सापडतो, कुठे सापडतो असं शोधा पटपट.
वेसर.
येस, पूर्ण वाचा.
वेसर.
हम्म नागर, नगर नाही आहे, नागर, वेसर, द्रविड नामभिः प्रसिद्धाभिः पद्धतिभिः निर्मितानि बहूनि मंदिराणि भारते दृश्यन्ते.
नगर वेसर द्राव. नागर वेसर द्रविड नामी
म्हणजे काय?
मन मंदिर मंदिर निर्माण मंदिर निर्माण.
मंदिर निर्माणाची कोणती पद्धत आहे? मंदिर निर्माणाची निर्माणाची वेसर नावाची पद्धत आहे.
निर्माण. हां.
बर, आता कधी जर समजा टाइमपास करायची इच्छा झाली तर तिथे मार्क करून ठेवा. ए के मोहम्मद नावाचे व्यक्ती आहे जे भारताचे खूप प्रसिद्ध असे पुरातत्व शास्त्रज्ञ आहेत आजच्या काळातले, रिटायर्ड झाले आहेत आता सरकारी याच्यातून, पण त्यांच्या यूट्यूबवर मुलाखती उपलब्ध आहेत. ए के मुहम्मद, हां, त्यांच्या यूट्यूबवर खूप साऱ्या मुलाखती आहेत.
एक ही नंबर.
आणि भारत ही खरोखर मंदिरांची भूमी होती यात शंकाच नाही.
हम्म.
काळाच्या ओघात मंदिरं तोडल्या गेलीत, मुद्दाम तोडलीत आणि त्याच्यावर दुसरं काही सांस्कृतिक आक्रमण केलं गेलं, काय काय बांधल्या गेलं. त्यापैकी राम मंदिर प्रसिद्धच आहे, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ए के मोहम्मदांनी अशा अनेक मंदिरांचे शोध घेतले.
तुम्ही म्हणाल काय फरक पडतो मंदिरं असले काय नसले काय, प्रश्न तो नाही आहे. वास्तुकला ही त्यावेळेला सुद्धा प्रसिद्ध होती. त्यावेळेला सुद्धा म्हणजे विचार करा, जेव्हा मशीन नव्हत्या तेव्हा एवढे टन टनचे किलो किलोचे दगड, टनच, किलो नाहीच, एवढे मोठे दगड कसेच नेले असतील, कसं बांधलं असेल, याचा आपल्याला कौतुक वाटायला पाहिजे की बिना सायन्सचं, म्हणजे आपण म्हणतो की त्यांना सायन्स येत नव्हतं, हा आपला दावा, मग तरीसुद्धा त्यांनी कसं बांधलं असेल, मेजरमेंट कशाने घेतलं असेल, जेव्हा की आता टेप हे ते आपल्याला वाटतं की त्यांच्याजवळ काहीच नसेल, छिन्नी हातोडा फक्त असेल, तर त्याच्याने एवढं बारीक कार्विंग केलं कसं असेल. आता मशीननी करतात सगळ्या गोष्टी, तुम्हाला माहिती आहे हाताने कोणीच करत नाही. आणि एवढे मोठे पिलर किती वेळ लागला असेल त्यांनी, किती लोक बसले असतील ते करत, आणि किती एअरी केवढं, म्हणजे तुम्ही जुन्या मंदिरात जा, थंड वाटतं भर उन्हाळ्यात आणि हवा खेळती असते, सफोकेट नाही होत. मग काय कसं केलं असेल हे सगळं, म्हणजे त्यांना काहीतरी येत होतं हे तर विश्वास ठेवा. आणि म्हणून हे बघायचं असतं. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा दावा करतो की इंग्रज आल्यानंतरच सगळ्या गोष्टी सुधारल्या, म्हणजे आधी काय सगळे आपण काय झाडाची पानं लावून फिरत होतो का अंगाला? नाही, खूप चांगलं होतं, अनेक चांगल्या गोष्टी होत्या, त्या मुद्दामून दाबण्यात आल्या की तुमच्याजवळ काहीच चांगलं नव्हतं, तुम्ही असंच होते, असं आपल्याला बरेच वर्ष केल्यात आलं. तर आता ते बाहेर येत आहे, जसं जसं येत आहे तसं तसं प्रूव्ह होत आहे की नाही खरंच आपण खूप चांगले होतो. चला नेक्स्ट, एकोणीसावं, प्राचीन भारतवर्षस्य वर्षस्य सर्वेषाम अंगानां सम्यक अध्ययनं रिकामी जागा समाविष्टम. हम्म काय आहे? अगदी पान नंबर साठवर यायचं. मस्त प्रश्न ट्विस्ट केले आहे आपण, आपल्या शेवटी शेवटी बघून राहिलो. साठवर पहिल्या पहिल्या पॅराग्राफमध्ये वाचा.
मिळाला. पहिल्याच.
सापडलं स्वतःहून?
हो.
चला व्हेरी गुड. हा कुठे आहे दाखव.
पाचवी लाईन.
हा जे सेकंड लास्ट वगैरेच लाईन आहे बघा जरा. प्राचीन भारतस्य इतिहासस्य अन्वेषणं सुसंगता रचना तथैव भारतीय संस्कृती प्रवाहस्य समालोचनम इति भारतविद्यायाः प्रयोजनम. अरे त्याच्या आधीचं वाक्य आहे ना ते.
हम्म.
सर्वेषाम अंगानां सम्यक अध्ययनम भारतविद्यायां समाविष्टम. ठीक आहे, सापडलं? कितवं? एकोणीसवं. एकोणीसवं. नेक्स्ट विसावा. साधनमाला रूपावतार प्रभू प्रभृतयः ग्रंथविशेषाः रिकामी जागा विशदी कुर्वन्ति. काय नाही करतात, शोधाय. साधनमाला असे नावाचे शब्द कुठे दिसतात आहेत जरा बघा. दोन शब्द पकडायचे आणि शोधायचं, अख्खं वाचून काढायचं.
भेटलं.
हा भेटलं?
भेटलं.
सापडलं? कुठे?
आयको आयकोनोग्राफी आयकोनोग्राफीची
हं? अच्छा, व्हेरी गुड. याला म्हणतात प्रतिमा विद्या. काय म्हणतात? प्रतिमा विद्या.
प्रतिमा
तो उच्चारण कर, मूर्ती विज्ञानम म्हण.
मूर्ती मूर्ती विज्ञान.
हां हां, वाक्य वाच पूर्ण. चला.
मूर्तीचे निर्माण पुराणाने
पुराणानि आगमग्रंथाः साधनमाला रूपावतार प्रभृतयः ग्रंथविशेषाः मूर्तिनिर्माणं विशदीकुर्वन्ति.
ग्रंथविशेषा मूर्तिनिर्माणं विशदीकुर्वन्ति.
ते काय झालं, त्यांनी पहिला शब्द नाही घेतला, मधले शब्द घेतले तर आपण झालो कन्फ्यूज, है ना? पूर्ण वाक्यामध्ये मधले शब्द घेतले गेले. चला नेक्स्ट. झालंय हे विसावं झालं, एकविसावं घ्यायचं. नेक्स्ट. दानपत्रम राजाज्ञा प्रशस्ती इति रिकामी जागा प्रकाराः हस्तलिखितानां नाणकानां पुराभिलेखानां. हम्म कुठे आहे शोधा? हम्म
अभिलेख विद्या में.
हा, पुराभिलेख विद्या में है. शब्द झाला ना पुराभिलेखानाम. हम्म चला मग सांगा.
दानपत्रं राजास्ति प्रशस्ति इति पुराभिलेखा त्रयः प्रकाराः.
हा, राजाज्ञा, हा हा हा, त्रयः प्रकाराः. हा प्रश्न दोनदा आलेला आहे. एकदा फक्त त्रयः साठी आलेला होता, एकदा आता याच्यासाठी आलेला आहे. म्हणजे वाक्य तेच आहे. ठीक आहे. हायलायटर पेन असेल ना तर ते वाक्याच्या वाक्य हायलाईट करून ठेवून द्या. म्हणजे अख्खच्या अख्खं वाचायची गरज नाही आहे परीक्षेच्या वेळेवर. नुसते हायलाइटेड वाक्य जरी वाचले तर थॉरो होऊन जातं. माझं म्हणणं असं आहे की गाईड का वापरू नये, कारण गाईड उत्तर कुठून आलेलं आहे हे सांगत नाही, त्याच्या मागचा तर्क काय आहे, लॉजिक काय आहे ते नाही सांगत.
हम्म.
गाईड केव्हा वाचावी करावी, वा वाचा नक्की, तुमच्या हातात ते आहे तर तुम्ही वाचा, पण गाईड केव्हा, जेव्हा पूर्ण पुस्तक समजलेलं आहे आणि त्याचं उत्तर कुठून कसं आलं आहे हे समजलं तर गाईड वाचा. ठीक आहे. नेक्स्ट, नंतर बावीसवं, रिकामी जागा वाचनार्थम लिपिशास्त्रस्य ज्ञानम आवश्यकम. नॅचरली हे तर इथल्या इथे फेकता येतं, पण तरी वाक्य शोधायचं, उत्तर शोधायचं. मला सांगा याचं काय असेल उत्तर? हे बघा, बावीसावं वाक्य वाचा आधी. रिकामी जागा वाचनार्थ लिपीना, सरळ आहे.
लिपिना लिपिना
का म्हणून? कारण लिपिशास्त्र म्हणताय ना, म्हणजे लिपीच वाचायचं लिपिशास्त्र आहे ना. हम्म. मग काय, लिपीनाम वाचनार्थम लिपिशास्त्रस्य ज्ञानम आवश्यकम. पण नक्की सांगा मला, लिपीनाम की चित्राणाम?
लिपिना
कुठे लिहिलंय वाक्य सांगा. हं?
अ कुठे?
लिपिशास्त्र लिपिशास्त्र
हा,
वाचनार्थ हो, अभिलेख वाचन.
तासां वाचनार्थम लिपिशास्त्रस्य ज्ञानम आवश्यकम. बरोबर आहे. हम्म बरोबर आहे. हम्म <laughs> चला नेक्स्ट, तेवीस. समन्वेषणम कालमापनम इत्यादयः विभागाः रिकामी जागा वर्तन्ते. कुठे आहे समन्वेषणम कालमापनम? सापडलं सापडलंय मला. पुरातत्वशास्त्रामध्ये बघा.
हो हो
हा, पुरातत्वशास्त्रामध्ये बघा, तिथे मार्क करू नये का रे उत्तर?
नाही नाही हो.
नक्की? हां, नाही तर जुनं पुस्तक घेतलं आधीच मार्क करू नये, मग एकदम मी सापडवलं. हम्म, चला सांगा कुठे आहे रे?
कालमापन इससे पहले जो टिक हुआ था क्वेश्चन
हाँ हाँ, उसके पहले टिक हुआ ही था वो सेंटेंस, अभी फिर से उसी का थोड़ा एक्सटेंशन लेके सेंटेंस हो गया कंप्लीट.
हाँ, फिर
हाँ, ये आंसर क्या है फिर इसका? हम्म पुरातत्व शास्त्रम शास्त्रे क्या है उत्तर उसका?
विभाग
पुरातत्व शास्त्रे समन्वेषणम कालमापनम इत्यादय विभागाः पुरातत्वशास्त्रे वर्तन्ते. नेक्स्ट, प्रासादमंडनम इति रिकामी जागा विषयकः ग्रंथः. सांगा, प्रासादमंडनम शब्द शोधा. चला लवकर, कुठे सापडलं सांगा.
प्रसाधना मंडलम
हम्म प्रासाद मंडनम कुठे आहे सापडलं?
वासास ओ आर्किटेक्चर आर्किटेक्ट आर्किटेक्चर
येस, कुठे आहे? आर्किटेक्ट. त्याच्या संस्कृत वाच तू, आर्किटेक्चर म्हणतोय पटकन.
स्थापत्यशास्त्र.
शाबास, स्थापत्यशास्त्र. तू दुसरा वाच, शब्द वाच.
वास्तुकला.
हा, येत आहे ना वाचता? हो. आणि महत्वाचं म्हणजे वाचता जसं आलं पाहिजे तसं लिहिता पण आलं पाहिजे, कारण प्रश्नाची उत्तरं लिहिल्यावर मार्क मिळणार आहेत बोर्डासाठी. ओके, नेक्स्ट. सांगा कुठपर्यंत आलो? हां, पंचवीसावा झालं उत्तर. हं. चित्रकला शिल्पकला आदयः विषयाः हा अपि रिकामी जागा समाविष्टाः. हं. काय झालं सांगा, कुठे आहे चित्रकला शिल्पकला? कुठे आहे बाबा? अ? कुठे आहे रे चित्रकला शिल्पकला? शोधा शोधा.
हे बघा इथे आहे पान नंबर सिक्स्टी वन वर या. एताभिः शाखाभिः, पहा बृहत्तर भारत विद्यामध्ये बघा सेकंड पॅराग्राफ सापडलं? अरे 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 सापडलं नाही अजून. सेकंड पॅराग्राफ बघा.
सेकंड
हम्म एताभिः शाखाभिः सार्धम भाषाशास्त्रम दैवतशास्त्रम तत्वज्ञानम धर्मशास्त्रम चित्रकला शिल्पकला इत्यादीनां कतिपयानां विषयाणां समावेशः भारतविद्यायाम एव भवति. ते काय करतात आहेत, पहिले दोन देत नाही आहे, शेवटचे देतात, आपलं लक्ष पहिलीकडे जातं. तर आता पंचवीस झालेले आहेत, पंचवीस इतक्यावरचे होते भारत विद्यावरचे. आता उरलेले पंचवीस कशात सापडतील? नाट्य विशेषमध्ये सापडतील. आणि अजून काय महत्वाचं आहे, हे नाट्यविशेष का वाचायला पाहिजे? त्याचं कारण असं की ह्याच्या नंतरचा जो भाग आहे नाट्य कलशः नावाचा, त्याच्यात पाच नाट्यातून घेतलेले धडे आहेत, हे नाटक, ठीक आहे. आणि त्याची जनरल प्रस्तावना पान नंबर सिक्स्टी एटवर दिलेली आहे, ठीक आहे. नेट स्लो असेल तुझा, हो रिचार्ज संपला, बरं चल बंद करून टाक.
संपला रिचार्ज.
तर आता हे जे आहे सिक्स्टी एटवर दिलेलं आहे, ओके. आणि आपल्याला काय करायचं आहे की हा भाग आपल्याला दोन अँगलनी नीट वाचायचा. एक अँगल पंचवीस प्रश्नांची उत्तरं शोधायला, दुसरा अँगल समोरच्या पाच धड्यांमध्ये याविषयीचे काही सापडत असतील तर संदर्भाचं स्पष्टीकरण वगैरे आपलं मग भारी होतं ना, ते इम्प्रेसिव्ह होतं, कारण आपण थरो शिकलो ना. थरो शिकणं म्हणजे खूप वेळ पुस्तकात डोकं घालून बसणं असा होत नाही अर्थ.
हम्म.
जे गरजेचं आहे ते नीट डेप्थली शिकलं पाहिजे, आणि जे ज्या गोष्टी आत्ताच्या आत्ता कामात नाही येणार आहे पण काही काळानंतरही कामात येऊ शकतात ते डोक्यात ठेवलं पाहिजे, आणि जे आत्ता पेपरमध्ये येणार आहे ते लिहून लिहून प्रॅक्टिस केली पाहिजे, ठीक आहे. तर आता आपण आज घ्यायचं का, कारण मग परत उद्या सुट्टी, परवा सुट्टी, नेरवा होईल.
हम्म.
सांगा,
येस.
घेऊन घेऊ? कोणी आलं नाही ना अजून?
येऊन गेले त्या मॅम.
कोण? त्या बसल्या असतील, त्या खूप सिन्सिअर आहेत. मग काय करायचं, त्यांना घेऊ द्यायचं? चल ठीक आहे.
दहापर्यंत घेऊन घ्या ना मग.
किती वाजले आता?
नऊ नाही दहा.
Nine forty seven.
मी ठेवते जयश्री वटे. मी याच्यासाठी ठेवते म्हटलं. Yes, okay.